Hello guys, welcome back to my vlog. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक न्यू व्लॉग. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार एक न्यू रेसिपी. प्लीज कंटिन्यू करून बघा ती काय रेसिपी आहे मी दाखवणार आहे. आपण करणार आहोत सफेद वाटाण्याची भाजी. तर वाटाणे छान धुवून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये पाण्यामध्ये वाटाणे टाकून त्यामध्ये बटाटे टाकले. आता आपण कुकरला तीन शिट्टी लावून घेऊ. वाटाणे शिजलेले आहेत. आता आपण भाजी करायला घेऊया. आणि एका कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. आता यामध्ये थोडंसं जिरं,
लसूण,
लसूण,
कढी,
कढीपत्ता, कांदा. आता कांदा ब्राऊन होऊन द्यायचा. ते मम्मीने डाळीची पण तयारी करून ठेवली आहे. आणि आता आपण मम्मीला विचारूया कुठली डाळ आहे. मम्मा,
तुरीची आणि मुगाची,
तुरीची आणि मुगाची डाळ आहे. आणि त्यामध्ये टोमॅटो आणि मिरची टाकली आहे. आता यामध्ये टोमॅटो टाकूया. तर मिक्स करून घ्यायचा. आता आपण याला शिजून घेऊया. हे टोमॅटो आणि कांदा शिजलेला आहे. आता आपण यामध्ये मसाला ॲड करूया. हा लाल तिखट मसाला आहे आणि हळद,
धन्याची
धन्याची पावडर,
तिखट,
त्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
वाटलेला मसाला पण टाकायचा.
आणि यामध्ये वाटलेला मसाला पण टाकून घ्यायचा आहे.
मसाले शिजवून घ्यायचे.
आता हे मसाले टाकले ते शिजून घ्यायचे थोडे. ते आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे हे कुक झालेलं आहे. आता आपण यामध्ये टाकूया मस आपले वाटाणे. आता मिक्स करून घेऊया.
मीठ टाक,
आता यामध्ये थोडं मीठ टाकूया. मिक्स.
ते आपली भाजी छान मिक्स झालेली आहे. आता आपण थोडं कुक करून घेऊया, मग आपली भाजी रेडी होईल. ही भाजी कुक होईपर्यंत आपण काय करूया?
डाळ करून घेऊया.
ओके, आता आपण एका साईडला डाळ करून घेऊया.
कुकरमध्ये करायची डाळ.
कुकरमध्ये डाळ करायची आहे.
तेल टाकायचं.
तेल टाकायचं आणि राई,
जिरं,
जिरं, इथे आपण लसूण टाकूया,
कढीपत्ता,
कढीपत्ता,
हिंग,
हिंग,
हळद,
हळद.
मध्ये डाळ मिक्स करायची.
आता मध्ये यामध्ये डाळ मिक्स करायची.
मीठ.
आता मीठ, त्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं.
झालं, झाकण लावायचं.
आता आपण झाकण लावूया
तीन शिट्ट्या काढायच्या.
आणि तीन शिट्ट्या काढल्यावरती आपलं रेडी झालं डाळ. इथे डाळ होईपर्यंत आपली भाजी कुक झालेली आहे. इथे आपलं ताट रेडी आहे आणि इथे आहे वाटाण्याची भाजी आणि इथे कैरीची चटणी, इथे भात, चपाती आणि इथे डाळ.
काय माहिती आहे भेंडी. कळला?
सो आता आपलं जेवण झालेलं आहे आणि इथे ग्रंथ बघा खेळते,
मी बाबूला औषध पाजवते.
बाबूला औषध पाजवते.
हे मी टाकलं, हे टाकलं, हे टाकलं आणि हे पे केलं. हा, आणि ते हे पियालं दली मग करते.
ग्रंथाची बाबू बघा
कली झाली आहे कली.
केस आहेत तिला.
ई हिव कधी झाली बघा बतारी. Bye bye bye. बीटी मम्मी ती मम्मा बाय गुड नाईट.
आणि आजच्यासाठी एवढंच. आता आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Thank you for watching my this vlog. Bye.